आता तर डाकण्याचा केदारी शाळा कारखाना कशा बाहेर आला हे त्यांनाच विचारा त्यांनाच चांगला काय माहिती त्यांना त्याचा एक चालावचा आला आहे आणि तिने अनेक वेळाला आमच्याकडे अर्ज ॲप्लिकेशन केलं पण तो कारखाना एन पीमध्ये गेला असल्यामुळं जिल्हा बँकेला काही कुठल्या प्रकारचं त्यांना कर्ज रुपये करता आलं नाही म्हणून नैराश्यापोटी मला असं वाटतं कदाचित त्यांनी तशा पद्धतीने स्टेटमेंट केलं असेल परंतु तिने जरी स्टेटमेंट केलं तर आम्ही वकिलाच्या माध्यमातून त्यांना नोटीस देण्याचं काम शंभर टक्के जिल्हा बँक करेल राम एजन्सी सादर करत आहे सॅमसंग बिग टीव्ही फेस्टिवल ऑफर ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर त्वरा करा ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूम मध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध शाखा मार्केट यार्ड नवी पेठ आणि सावेडी अहमदनगर सेलिब्रेट न्यू एरा इन एल एंटरटेनमेंट कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी पार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल अपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर पन्नास वीस शून्य शून्य सतरा